कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती. टाळी वाजवा, पाठीमागं म्हणा.
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती.
पार्वतीचा पती योगी राज, पार्वतीचा पती योगी राज, तयाची पाया माझे दंडवत, तयाची पाया माझे दंडवत.
पार्वतीचा पती योगीराज, पार्वतीचा पती योगीराज, तयाची पाया माझे दंडवत, तयाची पाया माझे दंडवत.
या वरती या. घडो आणि चित्त जडो नामी नामी आ आ आ आ घडो आणि तीत
घडो आणि तीत जडो नामे जडो नामे जडो नामे.
टाळी वाजवा सर्वजण.
आ आ आ रे ना हा आ आ रे ना
घडो आणि तीत जडो नामी, घडो आणि तीत जडो नामी, तयाची
पाया माझे दंडवत तयाची पाया माझे दंडवत तयाची पाया माझे दंडवत.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने पवित्र अशा श्रावण मासामध्ये भगवान शिवजीची परमपवित्र मंगलमय दिव्य कथा आपण श्रवण करत आहोत. जी कथा आपल्याला श्रवण करायची आहे त्या देवाच्या आई वडिलाचं नाव सांगता येत नाही. मी तुम्हाला नावं विचारतो, देव विचारतो, त्यांची नावं तुम्ही सांगायची.
भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हटलं की आई वडील बोला, वसुदेव आणि देवकी. बरं, हे कोणाला मान्य नसतील तर मग नंद आणि यशोदा, एक सोडून दोन दोन आई वडील आहेत. प्रभू रामचंद्रांचा विचार जर केला तर प्रभू रामचंद्राला आई वडील आहेत. काय नाव त्यांचं? दशरथ आणि कौशल्या.
कौशल्य.
पण आजपासून जी कथा आपल्याला श्रवण करायची आहे भगवान शिवजीची, त्यांच्याविषयी मात्र चिंतन करत असताना त्यांना आई वडील नाहीत, ते अजन्मा आहेत. ते कसे आहेत? तुम्ही विश्वनाथ दीनरंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडे. ज्यांची कथा श्रवण करायची आहे ते भगवान शिवजी, त्यांची आई कोण आहे आणि वडील कोण आहेत हे सांगता येत नाही. ते म्हणजे भगवान शिवजी आहेत. आणि अशा भगवान शिवजीचं असणारं पुराण, ज्या ग्रंथामध्ये भगवान शिवजीचा महिमा वर्णन केला असा शिवमहापुराण नावाचा ग्रंथ, त्या ग्रंथाचं चिंतन नामकथा श्रवण करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांच्या चरणी शतशः नमन करतो. ज्या पवित्र भारतभूमीमध्ये आपण वास्तव्य करत आहोत, ज्या भारतभूमीमध्ये आपण वास्तव्य करत आहोत, या भारत देशाला एकंदरीत 5 नावं आहेत. किती? 5 नावं. पुरुष मंडळी समोर आले तरी चालेल, काही अडचण नाही. या भारत देशाला 5 नावं आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे जम्बूद्वीप, दुसरं नाव आहे आर्यव्रत, तिसरं आहे अजनाभ, चौथं नाव आहे हिंदुस्तान आणि पाचवं नाव आहे भारत. या भारत देशाची ओळख या 5 नावावरून करून दिली जाते. त्यातलं पहिलं नाव आहे जम्बूद्वीप. या भारत देशाला जम्बूद्वीप म्हणतात. का बरं जम्बूद्वीप म्हणतात? त्याचं कारण आपण ज्या द्वीपात राहतो या द्वीपाला नामदेवरायांनी जम्बूद्वीप हे नाव दिलेलं आहे. नामदेवराया सांगतात, जम्बू या द्वीपा माझी एक पंढरपूर गाव,
या दीपामागे एक
एक पंढरपूर नाव,
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
धर्मरक्षी बांधिले
धर्माचे नगर देखा विठो पाटील त्याचे
त्याचे नाव,
चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
लागे तया ठाया, खाके भोजन मागाया.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो बा. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो बा.
या भारत देशाचं पहिलं नाव आहे जम्बूद्वीप. जम्बूद्वीपामध्ये आपण वास्तव्य करतो. भारत देशाची पहिली ओळख जम्बूद्वीप या नावाने. दुसरं नाव आहे आर्यव्रत. आर्यव्रत का म्हणतात? तर या भूमीमध्ये आर्य राहत होते म्हणून याला आर्यव्रत व्रत असं म्हणतात. तिसरं नाव आहे अजनाभ. अजनाभ का म्हणतात? त्याचं कारण दशरथ राजाचे वडील अजराजा आणि यांच्या नावावरून या भारत देशाची ओळख झाली अजनाभ. अशी तीन नावं. चौथं नाव आहे हिंदुस्तान. हिंदुस्तान का म्हणतात? हिंदूचं राष्ट्र. ऐका, हिंदूचं राष्ट्र, ज्या राष्ट्रामध्ये हिंदू वास्तव्य करतात त्या देशाला हिंदुस्तान असं म्हणतात. आणि पाचवं नाव आहे भारत. या देशाला भारत हे नाव आहे. ऐका ऐका, ते करतील व्यवस्था. भारत देश नाव आहे. का बरं भारत म्हणायचं? या भारताचं वैशिष्ट्य काय? याचं वर्णन एका कवीनं फार सुंदर केलेलं आहे. ऐका. चला चला हो एक मुखाने, चला चला हो एक मुखाने, गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान.
हो एकमताने, हो चला चला हो एकमताने, गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान.
टाळी टाळी. एक हिमालयाची हिमशिखरेती भारत भूच्या शिरी डोलती. हिमालयाची हिमशिखरेती भारत भूच्या शिरी डोलती. गंगा यमुना आणि गोमती, गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान.
चला चला हो एकमताने, चला चला हो एकमताने, गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान.
या भारत देशाची ओळख एका कवीनं करून दिली. हा भारत देश म्हणजे सामान्य नाही. कसा आहे? चला चला हो एक मुखाने, चला चला हो एक मुखाने, गावो एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरेती भारत भूच्या शिरी डोलती. गंगा यमुना आणि गोमती, गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान. म्हणजे या भारत देशाला एकंदरीत 5 नाव आहेत. पहिलं जम्बूद्वीप, दुसरं आर्यव्रत, तिसरं अजनाभ, चौथं हिंदुस्तान आणि पाचवं भारत. अशा पवित्र भारत देशामध्ये आपण वास्तव्य करत आहोत. त्यामध्ये या भारतामध्ये अनेक राष्ट्र आहेत, पण त्या अनेक राष्ट्रामध्ये आपलं नुसतं राष्ट्र नाही, आपलं काय आहे? महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत, अनेक तालुके आहेत. त्यामध्ये आपला जालना जिल्हा आणि या जालना जिल्ह्यातील अनेक तालुके, त्यामध्ये घन म्हणजे गहन परमार्थ करणारा तालुका घनसावंगी तालुका आणि या घनसावंगी तालुक्यातील अनेक गावं, त्यामध्ये आपलं हे ढाकेफळ गाव आणि ढाकेफळ या गावातील सर्व माता मावल्या, महिला मंडळ, ग्रामस्थ, भजनी मंडळ, पुरुष मंडळी, तरुण मंडळी यांच्या उत्तम अशा नियोजनातून पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपण ही कथा श्रवण करत आहोत. मी सांगून गेलो, ज्यांची कथा श्रवण करायची आहे त्यांचे आईवडील सांगता येत नाहीत, असं जे मूळ तत्व आहे भगवान शिवजी त्यांची कथा आपल्याला श्रवण करायची आहे. आणि ती असणारी कथा श्रवण करण्यासाठी आपलं मन, बरं का चव्हाण मामा, आपलं मन जागेवर बसलं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे, एकाग्र झालं पाहिजे. आणि त्या चित्ताने एकाग्र होऊन भगवंताची ही असणारी कथा श्रवण केली पाहिजे. म्हणून येणारे मंडळी येत राहतील, त्यांनी त्यांच्याकडे पाहायचं नाही, कथेकडे लक्ष द्यायचं आणि आपलं चित्त शांत व्हावं यासाठी आपण सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमाने भगवान शिवजीचं भजन करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
टाळी टाळी. नमः
नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पतये शिव हर हर
महादेव
शिव महापुराण की
जय.